देणार का?
कामायला उभादारी.
आणि त्या मालकिनीला त्यांच्या देवा,
कामायला उभादारी.
आणि ती लक्ष्मी होणार का?
कामायला उभादारी.
आणि तिच्या नावावरती माने,
कामायला उभादारी.
आणि त्या घराचा सातबारा का
कामायला उभादारी.
देणगी भोळ्या देवा तुझी रा, भोळ्या देवा तुझ्या, भोळ्या देवा.
आणि महाराष्ट्र शासन आणि गरिबांचे कैवारी, मान राखला गरिबाचा मान झेंडा फडकिवला. महाराष्ट्र शासन माने गरिबाची करी राखण, गरिबाला तुमच्याशिवाय कोण, आज घर किती माने, दिली गरिबाला घर त्या मान गुलाल उधळीला. येणारा करणी तुम्ही करा, नरा सवा चमकणारा हिरा, देशा पडतील अमृतधारा. किती काढावं सरकारांचं गुन्हे, गरिबाला धनी तुम्ही माने. 60 वर्षापासून नाही कुठला फायदा झाला. कोणचे दांगट समाज सातबारा दिला साहेबांनी, माझ्यासारखं किती गुणीवाने, गरिबायाची दया तिघा माने, तेव्हा यदि तुमची आठवणे, तुम्हा शिवाय जगात हाय कोणे, असं महाराष्ट्र सरकार मान झेंडा फडकिवला. माझं सरकार हाय गुणीवान, नाम घेतो देवानंदान, तरी झाली देवा आठवणे. नाही शासनाचा कधी तुमाने, महाराष्ट्र शासनानं दिला आनंदाने, यावर्षी सातबारा मिळाला माने, गरीबाला मिळाला आधार झेंडा फडकिवला. माझे कर्मचारी आणि माझं महाराष्ट्र शासन गोरगरिबांचं कैवारी, देवा गा तू गुण आनंदान राखला तू मान, देवा गा तू गुण आनंदान राखला तू मान, नाम घेतो आई आनंदाने, आज सरकार माझं आई माने, गरिबाची दया किती माने, आज प्रत्येक तू या माने, आज प्रत्येक तू या मान, गरीब जनतेला. म्हणून महसूल विभाग.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपली साताऱ्याची माती लय रांगडे बघा, कारण इथं अनेक असे वीर जवान जन्माला आलेत, अनेक साधू संत आणि अनेक मोठमोठी लोक जन्माला आलेत. आणि म्हणून तर अख्ख्या देशात सगळ्यात जास्त सैनिक जर कुठल्या जिल्ह्यातले असतील तर ते आपल्या सातारा जिल्ह्यातली. आणि म्हणून या सैनिकांना वंदन करून, छत्रपती शिवरायांना वंदन करून, शेतकऱ्यांना वंदन करून मी महाराष्ट्र महसूल विभागाने काय कामं केली ती तुमच्या समोर मांडतो. आता मांडतो काय बघाच तुम्ही. ए, डोळं फुटलं का तुझं?
तुझं चांगलं आहे का?
माझ्या बांधावरून गेलास कसा काय मला सांग.
अरे तूच माझ्या बांधावर गेलायस
अरे तू चेहरा मारून पलीकडे जा, माझ्या बांधावर जायचं ना आता सांगतो.
आणि तुझं काय व्हॉट्सअपवर पाठवलं पाहिजे वय रे?
तुला सांगितलं ना ह्यो पाण्यात रस्ता.
अरे थांबा की, काय लागलं नका गावातल्या गावात भांडण आहे आणि ती पण रस्त्यावरनं. अहो, शासनाच्या योजना माहिती आहेत का तुम्हाला काय?
काय शासनाची योजना आहे ती?
माहिती आहे का?
काय काय
की पानंद मुक्त रस्ते केलेले आहे, ते नकाशावरून रस्ते असू द्या, सर्व रस्त्यांची योजना शासनाने केलेली आहे. त्यामुळे तुम्ही आपापसात भांडत का बसला का?
वा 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 वा.
शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा फायदा घ्यायला शिका, आपापसात भांडू नका. शासन आपलं दमदार आहे आणि त्यामुळे शासनाचे निर्णय आहेत ते योग्य आहे. गोरगरीब सर्व मध्यमवर्गीय सर्वांच्या हिताचे शासन आहे. तेव्हा शासनाच्या योग्य योग्य योजना तुम्ही सांगा आता.
आवा बाबा बाबा, अहो लय वर्ष झालं आमच्यात भांडणं होती आणि शासनानं 5 मिनिटात मिटवली घेऊ. अहो पाण्यात रस्त्याची योजना साधी नाही, अहो लय मोठी योजना आहे आणि ती शासनानं राबवली. खरंच शासनाचा मनापासून आभार. पण मी काय म्हणतो,
हा.
ए गंगाराम, ए अरे गंगाराम, अरे मला की नाही घर पाहिजे, घर घर.
अरे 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 मीच गोट्यात राहतो, तुला कुठलं घर देऊ?
अरे लगा बघ की जरा, लय दिवस झालं इथं लगा पडू नाही, पण घराचं काहीच नाही. घर असल्याशिवाय काय नाही बघ. ज्याचं घर तोच खरा माणूस सुखी बघ. जरा बघ की काहीतरी घराचं.
येतोस का गोट्यात राहायला?
गोठा?
वय.
गोठा नको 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 नको, मला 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 नको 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 नको, जादूने आम्हाला हक्काच घर तू मिळवून दे.
हा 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 हा. हे.
मग मी काय म्हणतो गंगाराम, मला लगा घर पाहिजे रे घर.
अरे घरच नव, लाईट, पाणी, सगळ्या व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत.
हा. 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 होय?
हा.
अरे वा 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 वा, लगा कुणी रे?
कुणी?
हा.
ऐकायचं का त्या दादाकडं?
अहो, महाराष्ट्र शासनानं आपल्या लोक गोरगरिबासाठी ज्यांना घर नाही, बेघर आहेत, अशांना घरकुल, आणि ते घरकुल पण नाही साधं, त्याच्याबरोबर लाईट, पाणी, दिवाबत्ती सुद्धा सोय केलेली आहे. असं हे महाराष्ट्राचं शासन आहे दमदार.
वा. आणि आणि मला सांगा, एखादा मागासवर्गीय घटक असतोय किंवा फिरतीवर असणार असतो ज्यांना कागदपत्र मिळत नाहीत, जातीचा दाखला म्हणजे आधार कार्ड.
अहो, त्याचं पण ऐका ऐका का, त्याचं पण ज्याचं रेशन कार्ड नाही त्यांचं रेशन कार्ड सुद्धा द्यायचं काम केलंय. आधार कार्ड, पॅन कार्ड काय असेल ते सगळे सरकारी योजना शासनाने त्यांना देण्याचं कबूल केलं आणि दिलेले आहे सुद्धा.
वा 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 वा, खरंच शासनाचं काम मानायला पाहिजे. या महसूल विभागाचं काम एक नंबर आहे बघा. तुम्हाला सांगतो, 100 दिवसाचा ह्यो जो कार्यकाल होता तो यशस्वी झाल्यानंतर आता 150 दिवसाचा कार्यकाल यशस्वी करण्याकडे वाटचाल आहे. खरंच मला खूप अभिमान आहे. आणि तुम्हाला सांगतो, तुमची जातीचं प्रमाणपत्र असू दे, आधार कार्ड असू दे, कसली कागदपत्र मिळणार आहेत. आणि खरंच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं घर मिळणार आहे. आणि म्हणून मला एक म्हणावंसं वाटतंय, आम्ही गाड्या साताऱ्याच राहणार, आम्ही गाड्या साताऱ्याच राहणार, आभार शासनाचं मानणार.
हा. आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गाड्या साताऱ्याच राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
ए पानंद रस्त घर पण मस्त,
पान रस्ते घर पण मस्त,
अरे पानंद रस्त घर पण मस्त,
पान रस्ते घर पण मस्त.
अनुकंपा तत्वावर नोकरी मिळणार. ए गड्या,
आम्ही गड्या सातारच राहणार,
ए आम्ही गाड्या साताऱ्याच राहणार, आभार शासनाचं मानणार, आम्ही गाड्या साताऱ्याच राहणार.
आभार शासनाचं मानणार. आभार शासनाचं मानणार.
ए राष्ट्रीय नेता राष्ट्राचा पिता,
राष्ट्रीय नेता राष्ट्रीय पिता,
ए राष्ट्रीय नेता राष्ट्राचा पिता,
राष्ट्रीय नेता राष्ट्राचा पिता.
सेवा पत्रवडा गाजणार. ए गड्या,
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
ए
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
ए आम्ही गाड्या साताऱ्याच राहणार, आभार शासनाचं मानणार.
आम्ही गड्या सातारच राहणार, आभार शासनाचं मानणार.
अरे जातीचा दाखला रेशन कार्ड, ओ जातीचा दाखला रेशन कार्ड,
जातीचा दाखला रेशन कार्ड,
शासन दरबारी मिळणार. ए गड्या, साताऱ्यात राहणार आभार.
आम्ही
ए, आम्ही गड्या. वेळात वेळ काढून तुम्ही आमचा कार्यक्रम पाहिला आणि आम्हाला इथं संधी दिली, त्याबद्दल लोकशाहीर दांगट कलामंच ओंड दांगट शाहीर यांच्यातर्फे तुम्हा सर्वांचं आणि यांचं मनापासून आभार, धन्यवाद, thank you, Ram Ram, Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray.